नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही छान असा डोला सिल्कला रिस्पॉन्स दिल्याबद्दल तो स्टॉक संपला, त्याच्यानंतर संपला. आता एक नवीन स्टॉक मस्त घेऊन आलेला आहे डोला सिल्कचा. खूप रेंज आलेली आहे, डिझाईन पण मस्त आहेत आणि रिझनेबल रेट, बाहेरच्या पेक्षा क्वालिटी चांगली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे डोला सिल्कमध्ये नवीन पार्सल आले, त्यातल्या कलर वगैरे बघू शकता तुम्ही, किती सुंदर कलर आहेत, अप्रतिम कलर आहेत. तुम्ही सगळ्यांनी छान असा रिस्पॉन्स दिला होता आणि तो माल सगळा पूर्ण संपला होता. आता परत एकदा आपण ह्याच्यामध्ये नवीन व्हरायटी, नवीन कलर रेंज, नवीन डिझाईन मस्त बनवून घेतलेले आहेत. तुम्ही काका त्यांना असे छान मस्त कलर दाखवा, असे थोडे ह्याच्यामध्ये खूप छान छान कलर्स आलेले आहेत बघा. आणि तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकता, घर बसल्या कुठं पण असू द्या, कानाकोपऱ्यात तुम्हाला आपण प्रोव्हाइड करू. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. डोला सिल्कला छान रिस्पॉन्स दिला होता तुम्ही. याची प्राइस असणार आहे सोळाशे पंच्याहत्तर पासून ते सतराशे पर्यंत. एक तुम्हाला मी साडी खोलून दाखवतो, हे पाहू शकता तुम्ही साडी. पाहू शकता किती सुंदर कलर आलेले आहेत. सगळ्यांना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा सगळ्यांनी. आणि पाहू शकता किती मस्त कलर रेंज आलेली आहे.